नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज MCC कडून ऑल इंडिया कोट्याचा फर्स्ट राऊंडचा प्रोव्हिजनल रिझल्ट जाहीर केलेला आहे. लवकरच फायनल रिझल्ट येईलच. या रिझल्टमध्ये शक्यतो जास्त कधीच बदल होत नाही. रिझल्ट सर्व विद्यार्थ्यांनी लिस्ट देखील पाहिलेली असेल. कट ऑफचा जर विचार केला तर खूप जास्त प्रमाणामध्ये कट ऑफ वाढलेला आहे. आपण प्रिडिक्शन केलेच होता की ऑल इंडियाचा कट ऑफ हा 650+ नक्कीच राहील. आपल्या ग्रुपमध्ये देखील सांगितलेलं होतं. एक्झॅक्टली फर्स्ट राऊंडचा कट ऑफ काय होता आणि इथून पुढचं थोडक्यामध्ये कशा पद्धतीचा सिनेरिओ असू शकतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की तुम्हाला हे कट ऑफ साधारणतः दिसत असतील. ठीक आहे, मग आता या कट ऑफ मध्ये बघा, थोडासा अंदाज येईल तुम्हाला की यामध्ये बघा जो ओपन कॅटेगरी आहे, ओपन कॅटेगरीसाठी बघा ऑल इंडिया रँक आहे 19,603 ऑल इंडिया रँक आणि नीटचा स्कोर झाला क्लोज झालेला आहे 660. आपण हे बघतो 15% साठी बघता, 15% MBBS साठीचा हा ऑल ओव्हर इंडिया मधला कट ऑफ आपण पाहत आहे. त्याचा क्लोजिंग जर बघितला स्कोर तर 660ला आणि हाच गेल्या वर्षी 618ला क्लोज झालेला होता, 618ला. SC कॅटेगरीमध्ये बघा, SC category ST मध्ये देखील प्रचंड प्रमाणामध्ये कट ऑफ तुम्हाला वाढलेला जाणवेल मित्रांनो. तर नीट स्कोर 575, ST category 544, last इयरला 469 होता मित्रांनो. OBC कॅटेगरीसाठी 658, लास्ट इयरला 617ला क्लोज झालेला होता आणि EWS मध्ये देखील या वर्षी 654 मार्क्सला हे ऑल इंडिया कोट्याचा कट ऑफ क्लोज झालेला आहे. त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक आहे 23,419. म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणामध्ये ऑल इंडियाचे कट ऑफ वाढलेले आहेत. ऑलरेडी आपण रँक आणि याचा प्रिडिक्शन केलेलंच होतं, कट ऑफचा अंदाज देखील सांगितलेला होता. याच पद्धतीने एम्स आणि बाकीच्या कॉलेजचा देखील कट ऑफ काय गेलेला आहे यावर देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. महत्वाचं काय आहे की आता हा प्रोव्हिजनल रिझल्ट आलेला आहे, लवकरच फायनल रिझल्ट येईल. फायनल रिझल्ट आल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना अलॉटमेंट लेटर, ज्यांचा ज्यांचा नंबर लागलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना अलॉटमेंट लेटर मिळतील आणि हे अलॉटमेंट लेटर घेऊन तुम्हाला ऍडमिशनसाठी जायचं आहे. महत्वाच्या डेट्स देखील सांगतो, ऍडमिशन कशा पद्धतीने घेतलं जातं, काय डॉक्युमेंट्स लागतात, पहिल्या राऊंडच्या रिझल्ट नंतर विद्यार्थ्याकडे काय ऑप्शन आहेत, ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे का, फ्री एक्झिट असतं का, नेक्स्ट राऊंडला कसं जायचं, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी VIBRANT ADMISSION GUIDANCE आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं मित्रांनो. Thank you so much.